येवदा येथील काशीबाई अग्रवाल विद्यालय उपाध्य भाऊसाहेब देशमुख यांच्या संचालित चालणारे समाज कल्याण संचालय अनुदानित वसतिगृह महात्मा ज्योतिराव फुले मागासवर्गीय मुलांचे वसतिगृहांचे अधीक्षक बाळूभाऊ देशमुख यांचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान घडली. सदर मृतकाचे नाव बाळू देशमुख, वय 65 वर्ष असून ते सकाळी वसतिगृहामध्ये गेले असता स्टोअर रूममध्ये लाईट लावण्यासाठी गेले तेव्हा प्लगमध्ये वायर खोचताना त्यांना विजेचा शॉक लागला. परंतु आज रक्षाबंधन असल्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थी रक्षाबंधनासाठी आपापल्या घरी गेले असता वसतिगृहामध्ये कोणीच नव्हते. सदर मृतकाच्या किंचाळीमुळे वसतिगृहाच्या बाजूला राहत असलेल्या व्यक्तीला सदर मृतकाचा आवाज आल्यामुळे त्याने लगेच वसतिगृहामध्ये धाव घेतली. सदर युवकांनी कसलाही विचार न करता लाकडी लाठीच्या सहाय्याने सदर मृतकाला बाजूला काढले. सदर घटनेस्थळी लगेच संस्थेचे सचिव हर्षराज देशमुख व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील हे घटनास्थळी हजर झाले. वैद्यकीय अधिकारी पाटील यांनी पाहिल्यानंतर त्यांना मृत घोषित केले. लगेच दूरध्वनीमार्फत हाकेच्या अंतरावर असलेले येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे यांना सदर घटनेबाबत माहिती दिली असता ते आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी वीज वितरण कार्यालयाला कळवून व वीज वितरण कर्मचाऱ्याला बोलावून वसतिगृहातील वीज पुरवठा खंडित केला. सदर मृत अधीक्षक यांनी संस्थेला वारंवार सूचना देऊन वसतिगृहातील छपाई व इलेक्ट्रिकची फिटिंग करण्यात यावी अशी सूचना संस्थेकडे केल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. सदर वसतिगृहाचा अधीक्षकच सुरक्षित नाही तर वसतिगृहातील विद्यार्थी सुरक्षित राहतील कसे, असे नागरिकांमध्ये अनेक प्रश्न पडले आहेत. सदर मृत बाळू देशमुख वय 65 वर्ष यांच्या पश्चात 2 मुली विवाहित, एक पत्नी असा आप्त परिवार आहे. सदर घटनेचा तपास येवदा पोलीस स्टेशन करीत आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevda.